आपण आला थेट शेतकऱ्यापाशी आणि ते आणलंय 2-3 दिवस झालेत आणून. ते ट्रॅक्टर कसं आहे काय आहे थेट मालकालाच विचारू. सरी बी
हा, बरेच काम आहे त्याच्यामध्ये, काय पण काम, पेरणी यंत्र आहे.
हे इथं पुढे मागचा घेर.
हा, समजा आपल्याला जर बाय चान्स भात घ्यायचंय, ह्याला असं न्यूटन करून हे खाली एक कलस आहे.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचं कार्ट या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मी आज आहे काळ्या रानांमध्ये सोयाबीन पेरलेल्या. तर आपण कुठे जात आहोत, एक या अशा भयानक आणि विषयाकडे जात आहोत. चला मग या तुम्ही बी. तर मित्रांनो आपण आला थेट शेतकऱ्यापाशी आणि ते आणलंय 2-3 दिवस झालेत आणून. ते ट्रॅक्टर कसं आहे काय आहे थेट मालकालाच विचारू आणि त्यांच्याच शेतामध्ये बसून आज हा व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर किती हजाराला आणले ते?
हे 1,61,000 आणलं.
61,000, 1 लाख.
1 लाख संभाजीनगर.
कुठून आणलं?
हा, संभाजीनगर.
हा, संभाजीनगरहून आणलेले. कसा आहे अनुभव, कसा आहे त्याचा?
बघा तुम्ही आता समोर बघा,
आम्हाला दिसतंय तरी तुमचा अनुभव सांगा ना.
चांगला अनुभव आहे, नंबर एक व्हायला, चांगलं व्हायला शेती.
काय काय आणू शकता त्यांना?
पाळी, कोळपण, रोटर, पुन्हा अजून ते बेड, ऊसाची सरी.
हा, उसात सरी बी
हा, बरेच काम आहे त्याच्यामध्ये, काय पण काम, पेरणी यंत्र आहे.
10-15 प्रकारचे काम आहेत म्हणायचे.
हा, भरपूर काम आहे त्याचे.
म्हणजे शेतकऱ्याला सगळे टोटल फायद्याचं आहे. आता तुमच्या रानामध्ये कापसाची पाळी हाणायची चालू आहे,
चालू आहे. हा हा,
नंबर 1 चालू आहे पाळी. बैलापेक्षा बरी म्हणायचं.
नंबर एक
बैलाला चारा पाण्याचा खर्च लागतो तेवढंच, त्याला पेट्रोल डिझेल कशावर चालतंय?
डिझेलवर.
डिझेलवर.
हा, डिझेलवर चालतंय.
एकरी किती डिझेल लागायले अंदाज?
अजून काय एकरी लागल, एक लिटर लागला ना, एक किंवा दीड असा एक लागल अंदाज आमचा.
1-2 लिटर. हा, घरचे घरीच चालू आहे.
हा आपल्या घरच्या घरीच चालू आहे आता.
नंबर 1 आहे. तर असा अनुभव आहे शेतकऱ्यांचा. आणि अनेक दुसऱ्या तिथे गेलं तर आपल्याच तिथं चालू आहे.
आपल्या ते चालू आहे.
तरी बक्कळ जण मग बोलले असतील असं तसं.
हा, या म्हणाले, पण उद्यापासून जाऊ जाऊ उद्या घरचं झालं की
हा, दिवसाला किती होईल एकर?
5 एकर होतो दिवसाला, 5 एकर होतो ना कंटिन्यूवर.
दिवसाला 5 एकर कंटिन्यू.
सकाळी 6ला जर लावलं, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 5 एकर होते आराम.
तर चला मग तुम्हाला दाखवत आता हे यंत्र कसं आहे काय आहे.
सांगायचा मुद्दा म्हणजे एकच, चालू केल्याच्या नंतर पुढे कसं घ्यायचं, थोडस आम्हाला पुढे घेऊन दाखवलं तुम्हाला. घ्या पुढे, पाळी लावा. पाळी लावण्याची अशी पद्धत आहे, बघून घ्या. कलर दाबण्या आणि थोडासा रेस देणे आणि पुढे घेणे. तर मंडळी हे आहेत त्यांचे म्हणजे लेख आहेत हे. तर भाऊ मला सांगा आता ह्याचं चालू करायची कंडिशन कशी, चालू स्टार्टर बटन कुठे आहे?
हे काय नाही, डायरेक्ट बटन आहे, थोडासा रेस द्यायचा, नंतर हे बटन चालू करायचं की ऑटो, हा हे बटन आहे, डायरेक्ट ऑटोमॅटिक चालू होणार.
हा हा हा, इथे बटन आहे. हा,
ह्याला काय कुठं काय दोरी वाटायची गरज नाही, काही नाही. जर नाही नाही बॅटरी जर खराब झाली तरच हिची दोरी वाटायची गरज आहे.
दोरी वाढायची गरज नाही. पुढल्या साईडला म्हणजे दोन्ही साईडचा जुगाड करून दिलेला आहे.
हा पुढे साईड हा
आणि कलस कोणता आहे, ब्रेक कोणता आहे?
ह्याला कलस काही नाही आहे, ह्याला फक्त एक घेर आहे, समोरला घेर, आणि हे दाबल्यानंतर हे कलस आहे, हे दाबल्यानंतर हे ऑटोमॅटिक पुढे जाणार.
हा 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 हा
हा, समजा आपल्याला पुढे गेलं तर थांबवायचं, हे डायरेक्ट सोडून द्यायचं, जागे ऑटोमॅटिक थांबणार.
हे रेस आणि कलस पुढे जायचा, आणि हे इथं पुढे मागचा घेर.
हे रेस आहे हा पुढे यायचा कलस. हा समजा आपल्याला जर बाय चान्स भाग घ्यायचंय, ह्याला असं न्यूटन करून हे खाली एक कलस आहे, हे दाबायचा पूर्ण, आणि हे थोडासा भाग कलस दाबून हे थोडंसं असं भाग येणार.
हा, रिटर्न घ्यायचा. म्हणजे ह्याच्यावर सगळं कंट्रोल आहे. इथं रेस आहे, एक साईडचं वळवायचं असलं हे दाबून वळवायचं, तिकडल्या साईडला ते दाबून वळवायचं, आणि हे खाल्ल्या साईडचं कोणतं रिव्हर्स.
हा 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 हे खाली रिव्हर्स साठी. हा
ओके. आणि इथं पाळीचा ऍडजस्टमेंट केलेला आहे.
हा आपल्या मनावर कशी पाळी लावू शकतात, ही कशी बी समजा ही एक नंबरची पाळी, ही अशी आपण पाळी एक नंबर लावू शकतात.
7-8 प्रकारचे हे पाळी लावण्यात पद्धत
समजा हा नॉर्मल 2 नंबर लावायचं, हे असं 2 नंबर लावू शकतात.
नॉर्मल. हा,
3 नंबर लावायचं, असं 3 नंबर लावू शकतात.
आता आपली कोणत्या ह्याच्यावर चालते?
आपल्या ह्याच्यात आपल्याला समजा कापूस लहान आहे आपला, तर सध्या 2 नंबर आपण करू शकतो.
हा हा
कापूस लहान असल्यामुळे कापूस बुजत नाही,
हा, बराबर. जास्त माती बी पडत नाही.
जास्त माती पडत नाही.
कसा आहे तुमचा अनुभव, कसा आहे चालवायला? व्यवस्थित एक नंबर.
ही पहिलीच एवढंच हाणलंय आतापर्यंत, एवढंच आतापर्यंत हाणलंय शिवार हे.
हा, इतकं रान आणलंय.
हा, चांगला वाटला सध्याचा अनुभव.
हा,
आता बघू आता काय होतं पुढे.
काय बैलापेक्षा बरं आहे?
बैलापेक्षा तर बरं आहे.
हा, बैलापेक्षा बरं. म्हणजे कसं बैलाला धीर हाकरा फाकरा तसलं काय हाकरायची गरज नाही, सरळ चालतंय, आपल्या हातामध्ये कंट्रोल आहे सगळं आणि व्यवस्थित आहे सगळं.
हो. नाही नाही. हा. हो, हो, हो.
याचे टायर बदलण्याची कंडिशन कशी?
काय नाही, त्याला एक पिन आहे छोटीशी, ती खाली पिन काढायची आणि हे टायर काढून घ्यायचं.
हा
त्यानंतर आपलं शेतामध्ये आलं समजा पाळी घालायची आपल्याला, हे टायर लावून टाकायचं.
हा
समजा आपल्याला घरी न्यायचंय, हे टायर काढायचं, ते टायर आहे तिथं, हा हे असलं टायर इथं त्याला लावून टायर टाकायचं आणि आपलं आपलं घरी घेऊन जायचं.
हा, हे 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 असलंच. हा हा, म्हणजे रानात आले शे टायर लावायचे लोखंडी आणि घरी जाताना आपलं रेग्युलर टायर असते ते लावायचे.
हा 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 हा.
किती HPच आहे?
हे 9 HP आहे.
पॉवर मस्त आहे ना?
पॉवर फुल पॉवर आहे हा.
नंबर एक. आणि काय नवीन अनुभव तुमचा?
काय आता आणलंय, आता पुढे सांगू आता अनुभव कसा आहे तर. पहिलीच वेळ.
चला मग मंडळी, आपण एक तास हाणून बघूया कसं काय, आपल्याला बी अनुभव पाहिजे ना. व्हिडिओ काढणं म्हणजे काय सोपं आहे का? अनुभव घ्यावा लागते. चला मग लावा आम्हाला. शेतकरी मित्रांनो, ह्याच्या मागे मला पळणं व्हायना, मी मोकळा माणूस असून त्याला तर कधी पळणं व्हायचं राव. लय फास्ट. ईत दोन ईत खाली घुसून चालायला मस्त नंबर आहे. सगळी मातीवरी टाकते, उचलून गवत बिवत सगळं काढतंय, नंबर आहे. आणि जसं तास तसं चालवा येते आपल्याला. एक नंबर अनुभव आहे. आपण बी चालून बघू, विषय गंभीर करून टाकू. चला मग. जर तुमची सरी 5-6 फुटाची असेल तर हे ऍडजस्टमेंट करू शकतात. तर इथे 2-3 नट आहेत, ते खोलायचे ना ऍडजस्टमेंट करायची.
आणि हे आहे पाळी किती लावायची, काय लावायची, इथं ऍड्रेस आहे ह्याचं. तर असं आहे ट्रॅक्टर आमचं. जाऊ द्या, पळवा. हे ट्रॅक्टर कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आमचा अनुभव खूप जबरदस्त आहे आणि नंबर एक आहे. दिवसाला 5 एकर होते असं शेतकऱ्यांना सांगितलं आहे, म्हणजे मालकांना सांगितले, शेतावाल्या, ट्रॅक्टरवाल्या. तर चलाच मग आता आपण जाऊया आपल्या दिशाला आणि ह्यांची दिशा चालू आहे दिवसभर काम. तुम्हाला कसं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे ते आहे का ते बी सांगा. म्हणजे कसं आम्हाला नवीन व्हिडिओ आणता येते. जर तुम्हाला आणि ह्याच्याबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, व्हिडिओ मध्ये बघितला असेल, नसेल बघितला तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि कॉन्टॅक्ट करून माहिती विचारा. संभाजीनगरवरून आणलेला आहे. चला मग भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.